छत्रपती संभाजीनगर शहरासाठी नव्या पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू असताना जुन्या जलवाहिनीला मोठी गळती लागली असल्याने शहराचा पाणीपुरवठा बंद करण्यात आला असून दुरुस्तीचे काम पूर्ण होण्यासाठी वेळ लागणार असल्याने शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे.
पाईपलाईन फुटल्याने काही भागातील पाण्याचे टप्पे एक दिवसाने पुढे ढकलण्यात येतील असं पाणी पुरवठा विभागाने कळवलं आहे. दरम्यान आधी जेसीबीच्या धक्क्याने असाच प्रकार घडला होता. शहराच्या नव्या पाणी पुरवठा योजनेचे काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत सुरू आहे. पैठण ते नक्षत्रवाडी अशी दोन हजार पाचशे मिलीमीटर व्यासाची मुख्य जलवाहिनी टाकली जात आहे. हे काम एकोणतीस किलोमीटरपर्यंत पूर्ण झाले असून चित्तेगावजवळ पाईप बुजवण्याचे काम सुरू असताना एक हजार दोनशे मिलीमीटर व्यासाच्या पाईपलाईनला पोकलेनचा धक्का लागल्याने मोठ्या प्रमाणावर पाणी गळती सुरू झाली होती. त्यामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी देखील झाली आहे. Ravindra Gaikwad, M C N news, Bidkin, Paithan.